गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टीने केलेले आहे. मला वाटतं की इथं आहेत ते ऑनलाईन किती जण सभासद झाले, जरा हात वर केला की लक्षात येईल. हे सतर्क आहे तुम्ही. आम्ही पण झालोय. परवा आम्हाला आणि आवाडे साहेबांना तुम्ही सदस्य करून घेतला अमृत मामा, त्याबद्दल तुमचं आभार आहे की आम्ही ऑनलाईन पहिल्यांदा सभासद झालो. दर 3 वर्षांनी आपण सदस्य बदलतो आणि यानंतर आपल्या बूथ कमिट्यांची निवडणूक होईल, मंडल अध्यक्षांची निवडणूक होईल, आघाड्यांच्या अध्यक्षांची निवडणूक होईल, जिल्हा अध्यक्षांची निवडणूक होईल आणि त्यानंतर प्रदेश अध्यक्षांची निवडणूक होईल. आणि तुम्ही जे जे लोकांना वाटतं की आता आवाडे साहेबांनी एकत्रित झाल्यामुळं आमची बस जरा फुल्ल झालेली आहे, दिलीप हा विरुद्ध बाकीच्याचं दुकान ते जरा चालू मध्ये आधी ते आमच्याकडे येऊन चालू करायचे नादात आहे. त्यामुळं आपल्याकडे एवढी कार्यकर्त्यांची संख्या झालेली आहे तर त्याच्यामध्ये टोटली निकष पाळले जाणार आहेत. ज्यांनी 50 सदस्य केलेले आहेत स्वतः, 100 प्रत्येक बूथमध्ये 200 बूथ सदस्य केलेले आहेत, ज्याला जिल्हा परिषद नगरपालिकेचं तिकीट पाहिजे आहे त्याला पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या सदस्य अभियानामध्ये त्यांनी त्याचा रेशो पूर्ण केला की नाही हे तपासलं जाईल आणि भारतीय जनता पार्टीबरोबर प्रामाणिकपणाने 3 वर्ष त्यांनी काम केले की नाही हे एवढेच 2 निकष बघितले जाईल. गाडी आहे की माडी आहे की पैसेवाला आहे हे काहीही बघितलं जाणार नाही. अशाच लोकांना नगरपालिकेची तिकीटं दिली जातील, भले आमचा पराभव झाला तरी चालेल. या निकषावर गर्दी सगळी तुम्ही करू नका, नंतर लगेच आता 25% विधानसभेला आपल्यातली मोडतोड झालेली आहे. आम्ही यादी काढली त्यावेळेला काही लोक आमच्याकडे तक्रार आल्या, हो तो बूथमध्ये कामच केला नाही, त्यांनी उलटाच प्रचार केला, असेही आमच्याकडे काही तक्रारी आलेत. पण आम्ही आता ते लई पुढे दाबून धरत नाही त्याच्यामध्ये. पण हे सगळं केलं तरी काही चालतंय ही सवय भारतीय जनता पार्टीमध्ये लागता कामा नये. त्यामुळे काही शिस्त येणाऱ्या काळामध्ये नक्की आम्ही सगळेजण पाळू. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी, जसं राहुलनी सांगितलं की शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यामध्ये साधारणतः 25% जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून येतात आणि इथं जे सदस्य निवडून येतील त्याच्यावरच जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण राहील हे ठरेल. आणि दादा, आम्ही तुम्हाला आश्वस्त करतो की आवाडे साहेबांनी आम्ही सगळे प्रयत्न करून, अशोक माने आता आमदार हातकणंगलेचे आहेत, शिरोळ, हातकणंगले आणि इचलकरंजी या सगळ्या मतदारसंघामध्ये हे सगळे जिल्हा परिषदेचे सदस्य आणि जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड, उपरी, वडगाव, इचलकरंजी महापालिका या सगळ्याचे नगराध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरचे. एवढा जनाधार या निमित्ताने वाढलाय. दादा, पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीमध्ये आवाड्यांचा प्रवेश करायचा त्यावेळेला आमच्यातले अनेक लोक नाराज झाले की आपलं तिकीटच जाईल. भारतीय जनता पार्टीमध्ये आवाडे साहेब आले की आवाडे साहेब त्याच्यावर सगळा कब्जा करतील, मग काय करायचं आपण, अशा सगळ्या चिंतेत सगळेच कार्यकर्ते होते. आमच्याही मनाला थोडी दुखदुख त्या निमित्ताने होती, पण दूरदृष्टी विचार दादा आणि देवेंद्र फडणवीस यांनी केला. जर भारतीय जनता पार्टी मोठी करायची असेल तर आवाडे साहेबांच्यासारखी कर्तबगार माणसं भारतीय जनता पार्टी आली पाहिजेत आणि हे आपण स्वीकारलं आणि त्याचा चांगला परिणाम येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल. आणि त्याची सुरुवात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आवाडे साहेब 50,000 आले, राहुल 57 का 59, 56,000, बाप से बेटा सवाई, हे बापाचंही लीड राहुलनी तोडलंय, म्हणजे हा परिणाम आहे. खरं म्हणजे हे 1 लाखाचं लीड व्हायला पाहिजे होतं, पण ते अर्थमेटिक तसं जमत नाही. म्हणजे आवाड्यांची बेरीज आमची बेरीज अशी एकत्रित केली तर 1 लाखाच्या पुढे ते जायला पाहिजे होतं, पण ते निवडणुकीची गणितं तशी नसतात. पण जे लीड आहे ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात विक्रमी मताने राहुल आवाडेला निवडून आणण्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम केलेला आहे आणि त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. चंद्रकांत दादांनी लक्ष कायमच या जिल्ह्यामधल्या कार्यकर्त्यांच्याकडे, संघटनेकडे दिलेलं आहे. सगळ्या निवडणुका दादांनी मदत केलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये दादाही आपला हात आकडता न घेता नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मदत करतील हा विश्वास मला आहे. आणि त्याच्याबरोबर आता आवाडे साहेबांच्यासारखा एक मोठं व्यक्तिमत्व दादा आमच्याबरोबर आहे. आत्ता आमच्या 11 या सन्मान्य सदस्यांना आम्ही फक्त फेटे बांधून स्कार्फ घालणार होतो, ते म्हणले नाही, रोख स्वरूपामध्ये देणार म्हणले. पहिल्या नंबरला 25,000, दुसऱ्याला 24,000. आता जो बूथ प्रमुख आहे त्यांनी ही सगळी रक्कम घेतल्यानंतर कार्यकर्त्यांना एकत्रित करून ती खर्च करा, नाहीतर एकटेच गायब झाला, बालाजीला गेलेत, गोव्याला गेलेत, असं आम्हाला हुडकायला लागेल. त्यामुळे हे एवढं पत्ते सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन करा, कारण वेगळं वळण लागायला नको, एवढीच या निमित्ताने विनंती करतो. पुन्हा एकदा चंद्रकांत दादा हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाले, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी इचलकरंजी कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि अशोकराव माने आणि राहुल आवाडे हे आमदार झाले. अशोकराव माने तर आता पायाला भिंगरी बांधून 5 वर्षापूर्वीच आमदार झाल्यासारखे, आत्ता तर भेटायला तयार नाही असे अरुणराव म्हणाले तुम्ही, पूर्वी भेटत तर होता. त्यामुळं अशोकराव मानेंचा विजय हा सामान्य कार्यकर्ता सुद्धा जिल्हा परिषदेचे सदस्य होते, सामान्य कार्यकर्ता पण आमदार होऊ शकतो हे अशोकराव मानेंनी या निमित्ताने आपल्याला सिद्ध करून दाखवले. हे एवढं परिश्रम करण्याची ताकद असल्यानंतर जिल्हा परिषद नगरपालिकेच्या मध्ये आपण घरात बसून आपल्याला निवडून येता येणार नाही, त्यामुळे या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घ्या. आणि माझा विश्वास आहे की देशामध्ये जे वातावरण आहे, राज्यामध्ये जे वातावरण आहे, या वातावरणामध्ये ज्याला कुणाला कमळ मिळेल, पूर्वी हात चिन्ह मिळाला की लोक फटाके वाजवायचे, आता ज्याला कमळ मिळेल तो नक्कीच नगरसेवक आणि खासदार महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि कोल्हापूर आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत विक्रमी अशी नोंदणी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये आपण सगळेजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करून मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. हे चार्ट आपल्या सगळ्यांना अमृत मामाने दिलेला आहे. 31 जणांच्यावर ही जबाबदारी आहे. 5 तारखेला या सगळ्यांनी त्या भागामध्ये घरोघरी जाऊन हे सभासद करायचं आहे. तुम्ही प्रत्येकाच्या घरी जा, काही ठिकाणी चौका चौकात पेंडाल घातलेले आहे. युवा मोर्चांनी कॉलेजमध्ये कॅम्पसमध्ये, कॉलेजच्या बाहेर त्या ठिकाणी नव मतदार आहेत त्यांना भारतीय जनता पार्टीचं तरुणांना सभासद करून घ्यायचं ठरवलं. महिला आघाडीच्या महिलांना एकत्रित करून लाडक्या बहिणींचे जर मेळावे घेतले तर त्या सगळ्या बहिणींचे आता पैसे येणार आहेत, त्यामुळे ते ताबडतोब तुमचे सभासद पण होतील. तुम्ही एकदा मीटिंग तर घेऊन बघा की भागात गेला की लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणामध्ये गोळा होतील. अशा सगळ्या आघाडींनी त्यानंतर काम करावं. दादा एक कोर कमिटी जाहीर करतील, त्या कोर कमिटीच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकींच्या मध्ये आघाडी, कार्यकारिणी, जिल्हा परिषद, नगरपालिका याची तिकीटं देणं, पार्टीमध्ये नवीन माणसांना प्रवेश करताना त्याचं एकवाक्यता करणं, नवीन आंदोलनं करणं आणि नवीन योजना आणि नवीन प्रश्न सोडवणे असे सगळे प्रश्न या कोर कमिटीच्या माध्यमातून होतील. राहुल आवाडेंनी 15 दिवसातनं एकदा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात वेळ द्यायचं ठरवलंय आणि आवाडे साहेब हे दररोज 1 तास हे आपल्या कार्यालयामध्ये येणार आहेत, ज्यांना वेळ असेल त्या दिवशी. परवा दिवशी मला पांडुरंग मातुगड्यांचा फोन आला, अहो आवाडे साहेब आलेच नाहीत. मी म्हटलं अहो अमावस्या आहे म्हटले, त्यानंतर दुसऱ्या दिवशी बसले, एवढंही त्यांना समजत नाही. लगेच आवाडे साहेब त्यांनी फोन केला, आवाडे साहेबांनी घोषित केला आणि आवाडे साहेब आले नाही. मी त्यांना म्हटलं अमावस्या आहे, उद्यापासून येतील. त्यामुळं पाठबा ते येणार आहेत, त्याची काही काळजी करू नका. त्यामुळं तुम्ही लगेच जाऊन तिथं बसू नका. ज्याला वेळ असेल, ज्याला काम असेल त्यांनी त्या निमित्तानं कार्यालयामध्ये यावं. त्यांचा उद्देश चांगला आहे, कार्यालयामध्ये संपर्क वाढला पाहिजे, सगळं काम कार्यालयातनं झालं पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टी ही सगळी एक कुटुंब आणि एक मंदिर म्हणून भारतीय जनता पार्टीचं कार्यालय हे विकासाचं मंदिर म्हणून काम करावं हा उदात्त हेतू आवाड्यांचा असल्यामुळे त्या कार्यालयामध्येही सगळ्यांनी आपण एकत्रित येऊन काम करावं एवढी विनंती करतो. पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं स्वागत करा की मंत्री झाल्याबद्दल दादांचं स्वागत करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मी सर्व बूथ प्रमुख, प्रभाग अध्यक्ष आणि शक्ती केंद्र प्रमुख ज्यांचे सन्मानित होणार आहेत त्यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतोय. उदय.